Hi friends, welcome back to our YouTube channel. आज आपण सैंधव मीठ आणि ते खाल्ल्याचे काय काय फायदे होणार आहे किंवा त्यापासून काही तोटे आहेत का, हे सगळं डिस्कस करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. असे म्हटले जाते की सैंधव मिठामध्ये चौऱ्याऐंशीहून जास्त मिनरल्स ॲड असतात. त्यामुळे सैंधव मीठ हे आपल्याला खूप जास्त गरजेचे आहे, कारण आपल्या शरीराला फक्त सॉल्टच नाही तर मिनरल्सची सुद्धा गरज असते किंवा खनिजांची सुद्धा गरज असते आणि ह्या मिठामध्ये विपुल प्रमाणामध्ये खनिजे उपलब्ध आहेत. त्यामुळे सैंधव मिठाचे सेवन हे आपल्या आरोग्यासाठी हितावहच आहे. आता आपण पाहणार आहोत आपल्या घरामध्ये रेग्युलर जे अवेलेबल असतं ते समुद्र मीठ किंवा ज्याला साधारण मीठ किंवा कॉमन सॉल्ट असेही म्हटले जाते. आणि हे जे सी सॉल्ट आहे याच्यामध्ये आणि हे जे रॉक सॉल्ट आहे किंवा सैंधव मीठ आहे याच्यामध्ये नक्की काय फरक आहे आणि दोन्हींपैकी कुठले जास्त खा खाणे आपल्या हिताचे आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सैंधव मीठ हे आपल्याला जो काही पाकिस्तानचा पंजाब आहे प्रांत आहे त्याच्यात हिमालयाच्या पायथ्याशी मिळतं आणि हे एकदम प्युअर फॉर्ममध्ये असतं. त्याच्यामध्ये कुठलीच प्रोसेस करावी लागत नाही किंवा कुठलेच केमिकल्स वापरले जात नाही. त्यामुळे जर केमिकलच्या दृष्टीने पाहिलं किंवा प्रोसेसिंगच्या दृष्टीने पाहिलं तर हे जे काही रॉक सॉल्ट आहे हे आपल्या शरीरासाठी जास्त चांगलं आहे. या मिठाला मराठीमध्ये सैंधव मीठ तर हिंदीमध्ये सैंधा नमक असे म्हटले जाते. परंतु हा जो न शब्द आहे तो आलेला आहे जिथं त्याचं ओरिजिन आहे तिथपासनं, म्हणजेच पाकिस्तान किंवा सिंध पाकिस्तान जो काही भाग आहे तेथे खेवडा नावाचे प्रदेश आहे आणि त्या प्रदेशात खूप सारे असे ह्या मिठाचे खाणी आहेत आणि ह्याच खाणीतनं हे मीठ मिळ मिळवलं जातं, म्हणून याला पहा पहाडी नमक किंवा लाहोरी नमक ह्या नावाने सुद्धा ओळखलं जातं. त्याचबरोबरीने ह्या मिठाचा रंग हलकासा गुलाबी असा असतो किंवा जांभळं वगैरे ब्राऊन ह्या प्रकारामध्ये सुद्धा असतो. परंतु हा जो मिठाचा प्रकार आहे तो त्याच्यामध्ये किती जास्त मिनरल्स ॲड आहे त्याच्यावरती त्याचा कलर ठरत असतो. आणि सैंधव मीठ तुम्ही कुठलंही घ्या, परंतु ज्यावेळेस तुम्ही त्याच्या पावडर फॉर्ममध्ये किंवा ज्याला आपण बारीक मीठ म्हणतो ते करणार आहात तर त्याचा कलर हा व्हाईटच असतो. मग ते जांभळं असो, गुलाबी असो किंवा ब्राउनिश कलरचा सैंधव मीठ असो, जर ते प्युअर फॉर्ममध्ये असेल तर ते बारीक पूड केल्यानंतर न तुम्हाला पांढरंच दिसणार आहे. आणि हीच आहे सर्वात मोठी सैंधव मीठ ओळखण्याची पद्धत. आता आपण पाहणार आहोत की ह्या सैंधव मिठाने आपल्याला काय काय फायदे होणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपलं जे पाचनतंत्र आहे ते सुधारतं आणि म्हणूनच खूप सारे लोक ज्यावेळेस उपवास किंवा व्रत असतं त्यावेळेस हे उपवासासाठी मीठ वापरतात किंवा याला उपवासाचं मीठ असंही संबोधलं जातं. कारण आपल्याला माहीतच असेल साबुदाणा वगैरे जे काही पचनासाठी जड असे पदार्थ आहेत हे जर आपण घेत असू तर ते क त्याच्याशी बॅलन्स करण्यासाठी आपण सैंधव मीठ वापरत असतो, जेणेकरून आपली डायजेस्टिव्ह सिस्टीम आहे ती सुरळीतपणे चालेल. सैंधव मिठाचा आणखीन एक महत्त्वाचा उपयोग म्हणजे जर तुम्हाला बीपीचा त्रास असेल किंवा थायरॉईडचा त्रास असेल किंवा जर तुम्हाला संधिवात असेल या कुठलाही त्रास असू द्या, जर तुम्ही नि आपल्या जेवणामध्ये सैंधव मिठाचा वापर केला तर हा जो काही होणारा त्रास आहे तो कमी प्रमाणात होतो किंवा जर तुम्हाला काहीच त्रास होत नसेल तर भविष्यात तो होणार नाही याची सुद्धा खात्री हो होते. जर का तुमच्या मांसपेशीमध्ये जर क्रॅम्प्स असतील तर सैंधव मिठाने त्याला देखील आराम मिळणार आहे. आणि आणखीन एक महत्त्वाचा सैंधव मिठाचा गुण म्हणजे त्याच्यामध्ये अँटीमायक्रोबियल्स प्रॉपर्टी असते, त्यामुळे जर का तुम्हाला टॉन्सिल्सचा प्रॉब्लेम असेल तर हेच सैंधव मीठ जर कोमट पाण्यात घेतलं आणि त्याच्या गुळण्या केल्या तर आपल्याला टॉन्सिल्सचा देखील त्रास कमी होणार आहे. सैंधव मीठ जर का तुम्ही स्किनसाठी वापरणार असाल तर स्क्रबिंग ही प्रॉपर्टी मिठामध्ये असते आणि जर तुम्ही स्क्रबिंगसाठी जर सैंधव मीठ वापरलं तर तुमची जी डेड स्किन आहे ती निघून जाण्यास मदत होणार आहे. त्याचप्रमाणे तुमच्या चेहऱ्यावरती ग्लो तर येणारच आहे, परंतु जर का तुम्ही कंडिशनर म्हणून सैंधव मीठ वापरलं तर तुमची केस आहेत ते मजबूत होणार आहेत. म्हणजेच काय, तर केस तुटण्याचं जे प्रमाण आहे ते कमी होईल आणि जी केस आहेत त्यांना चांगली वाढ भेटेल. सैंधव मिठाचा अद्भुत असा एक उपयोग आपल्याला सगळ्यांना माहीतच असेल की वातावरणामधली शुद्धी. सैंधव मिठामध्ये खूप सारी पॉझिटिव्ह एनर्जी असते आणि म्हणूनच जी काही वातावरणात निगेटिव्हिटी आलेली असेल ती ॲब्झॉर्ब करून वातावरणात पुन्हा पॉझिटिव्ह एनर्जी रिलीज करण्याचं काम हे सैंधव मीठ करत असतं. आणि त्यासाठीच आपल्याला बाजारामध्ये किंवा मार्केटमध्ये खूप सारे असे लॅम्प्स पाहायला मिळतील, जेणेकरून आपलं वातावरण जे शेजारीचं जे वातावरण आहे ते जर दूषित झालेलं असेल तर ते शुद्ध होईल आणि यामुळे आपला जो काही स्ट्रेस आहे तो कमी होईल आणि आपल्याला प्रसन्न व आल्हाददायक असे वातावरण भेटेल. त्याचप्रमाणे जर का तुम्ही सैंधव मीठ आणि पाणी याचं आपण इलेक्ट्रोलाइट सोल्युशन बनवलं तर ते तुमच्या शरीरातील द्रव्य संतुलनाचे काम करणार आहे. यामुळे तुम्हाला वेदना व तणाव अजिबात जाणवणार नाही. म्हणजेच काय तर स्ट्रेस फ्री आणि पेन फ्री असं तुमचं असं तुमचं लाईफ राहणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये जर का एक चमचा भरून सैंधव मीठ घेतलं तर त्याने देखील सुद्धा सुद्धा तुम्हाला दिवसभर एक पॉझिटिव्ह एनर्जी तर जाणवणारच आहे, परंतु दिवसभर एक उत्साह जाणवेल आणि दिवसाची जी कामं आहे ती न थकता तुमची पूर्ण होतील. आणि सगळ्यात महत्त्वाचा जर सैंधव मिठाचा वापर म्हटलं तर कीटक वगैरे जर चावला असेल आणि आपल्याला असे चुनचुन वगैरे होत असेल तिथे देखील जर तुम्ही सैंधव मीठ वापरलं तर ते अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीसारखं काम करतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे सैंधव मीठ आपल्याला माहीत असेल सर्दी खोकला पडसं जे आपल्या वातावरणात बदल झाले आपल्या शरीरात बदल होतात त्यांसाठी देखील उपयुक्त आहे. त्याचप्रमाणे सायनस मायग्रेन यासारख्या प्रॉब्लेमवर सुद्धा हे एक इफेक्टिव्ह आहे. हे झाले साध्या सैंधव मिठाचे इतके सारे फायदे, जेणेकरून तुमच्या शरीराची एनर्जी ही दुप्पट नाही तिप्पट पटीने वाढणार आहे. परंतु हे मीठ प्रमाणातच खायला हवे, कारण मीठ कुठलेही असो साधं मीठ असो, काळं मीठ असो किंवा सैंधव मीठ असो, ते प्रमाणातच खाल्लं गेलं पाहिजे. जर प्रमाणापेक्षा जास्त झालं तर त्याच्याकडून आपल्याला फायदे कमी आणि तोटे जास्त होतात. आणि म्हणूनच हे जे मीठ आहे ते आठवड्यातून दोन ते तीन वेळेस आपण खाल्लं तर चालू शकतं, परंतु रोजच्या रोज खाणं टाळायचं आहे, कारण या मिठामध्ये आयोडीनची मात्रा ही फार कमी असते किंवा बहुधा नसते सुद्धा. आणि आपल्या शरीराला आयोडीनची डिफिशियन्सी जर असेल तर आपल्या हार्मोनल कॉर्डिनेशन असेल किंवा इतर जे काही आजार आहेत ते उद्भवण्याची शक्यता असते. त्यामुळे त्यामुळे आपल्या घरामध्ये जे कॉमन सॉल्ट असतं त्या त्याचा तर वापर झालाच पाहिजे, परंतु आठवड्यातून दोन ते तीन वेळा सैंधव मीठसुद्धा खाल्लं गेलं पाहिजे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस आपण स्वयंपाक करत असू त्यावेळेस आपण चवीनुसार मीठ टाकतच असतो, पण प्रत्येक माणसाचा जर विचार केला तर कमीत कमी पाच आणि जास्तीत जास्त सात ग्रॅम हे मीठ दिवसागणिक आपण खाल्लं गेलं पाहिजे किंवा आपल्याकडनं खाल्लं गेलं पाहिजे. यापेक्षा कमी किंवा यापेक्षा जास्त मीठ हे आपल्या शरीरासाठी हानिकारक आहेच आहे. परंतु जे आपण वरून मीठ घेतो, ज्याला आपण कच्चं मीठ म्हणतो, ज्यावेळेस आपण जेवणात मीठ वापरतो ते घेणं प्रामुख्याने टाळायचं आहे, कारण ह्या कच्च्या मिठाने खूप जास्त आपल्याला त्रास होऊ शकतो. अशा आहे या सा सैंधव मिठाच्या आणि साध्या मिठाच्या खूप साऱ्या टिप्स. यातील तुम्हाला कुठली टिप्स किंवा हेल्थ टिप्स जास्त आवडली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. चॅनल आवडलं असेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन अशा इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye and take care.